तब्बल एकवीस वर्षानंतर अमरावतीमध्ये अडोतीसावी N T P C sub junior राष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धा पार पडली. एकवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये देशातील शहात्तर राज्यातील खेळाडू सहभागी झाले होते. जम्मू काश्मीर ते केरळपर्यंतच्या सर्व राज्यांमधून नऊशे खेळाडू या स्पर्धेनिमित्त अमरावती येथे आले होते. ही स्पर्धा रिकर्व्ह, कंपाऊंड आणि इंडियन या विभागात घेण्यात आली. जागतिक स्तरावर होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेकरिता ज्या निपुण खेळाडूंची गरज असते, अशा खेळाडूंची निवड या स्पर्धेमधून होण्यास मदत होत असते.
एकवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत ही अडतीसावी N T P C sub junior national archery championship ही अमरावती इथे होते. मला वाटते दोन हजार सालानंतर, म्हणजे सन दोन हजार नंतर पहिल्यांदाच कुठली नॅशनल अमरावतीला होते. आर्चरी नॅशनल म्हटल्यानंतर याच्यामध्ये तीन प्रकारचे इव्हेंट्स असतात, रिकर्व, कंपाऊंड आणि इंडियन. आज जो आपण पाहतोय हा इंडियन प्रकार आहे यातला. या तिन्ही इव्हेंट्समध्ये साधारणतः पहिल्यांदा रिकर्वमध्ये पंचवीस स्टेटचे, कंपाऊंडमध्ये तेवीस स्टेटचे आणि इंडियनमध्ये अठ्ठावीस स्टेटचे पूर्ण देशातनं लोकं आले होते. म्हणजे त्यात जम्मू काश्मीरपासून तर केरलापर्यंत सगळ्या ठिकाणच्या टीम्स इथे पार्टिसिपेट झाल्या आहेत. तिन्ही इव्हेंट मिळून साधारणतः साडेनऊशे प्लेयर्स आणि दोनशे ऑफिशियल्स एवढ्या मोठ्या प्रकारात या ठिकाणी पार्टिसिपेशन आलं. गेल्या कित्येक वर्षात आणि मुख्यत्वे कोरोनानंतर एवढा मोठा इव्हेंट मला नाही वाटत कुठे देशात झाला असेल. आर्चरी म्हटलं तर हा जो सब ज्युनियर ग्रुप आहे यातनं या तिन्ही प्रकारामधले इंडिव्हिज्युअल्स आणि टीम इव्हेंट दोन्हीमधले चॅम्पियन्स इथे निघा निघत असतात. आणि आमचे जे जो टॅलेंट हंट हा जो प्रकार आहे की जसं आपण म्हटलं की गोल्ड मेडल ऑलिम्पिकमध्ये मिळत नाही किंवा मिळतं, तर त्या दृष्टीने जो आपल्याला फीड पाहिजे असतं, फीडिंग पाहिजे असतं, त्या ठिकाणचे सगळे प्लेयर्स आपल्याला या स्पर्धेमधून मिळणार आहेत.
जिल्हा स्टेडियमच्या मैदानावर या स्पर्धा सुरू होत्या. संपूर्ण मैदानामध्ये विविध राज्यातून आलेले धनुर्धर आपले कसब दाखविताना सोमवारी दिसून आले. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे नेतृत्व करण्यासाठी चांगले खेळाडू निर्माण व्हावे या उद्देशाने या स्पर्धा घेण्यात येतात. मागील आठ दिवसांपासून सुरू असलेल्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये एशियन चॅम्पियन, वर्ल्ड चॅम्पियन आणि देशातील सर्वोत्कृष्ट धनुर्धर या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले होते.
अमरावतीचा आर्चरीचा इतिहास फार मोठा आहे. आजपासून साधारणतः चाळीस वर्षा पहिलेपासून अमरावतीमध्ये आर्चरी चालत आहे, पण मधल्या पिरियडमध्ये आर्चरीत अतिशय चांगल्या वेगाने अति प्रगती करून अमरावती शहरात बरेचसे आंतरराष्ट्रीय स्पर्धक आहेत. त्यांना एक मोटिवेशन मिळावं, त्यांना अजून आंतरराष्ट्रीय दर्जावर कशी प्रगती करता येईल याकरता राष्ट्रीय स्पर्धांचं आयोजन होणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आज या स्पर्धेमध्ये काही वर्ल्ड चॅम्पियन्स आहे, एशियन चॅम्पियन्स आहे आणि देशातले सर्वोत्कृष्ट धनुर्धर जे सतरा वर्षाखालील आहे ते इथे आहेत. या स्पर्धेमधून त्यांना पुढील ज्या युथ कॅडेट वर्ल्ड चॅम्पियनशिप असतात किंवा खेलो इंडियाच्या ज्या स्पर्धा असतात, ज्या भारत सरकारच्या माध्यमातून खेळल्या जातात, त्या स्पर्धांकरता इथूनच खेळल्या जाणार आहे. आर्चरी असोसिएशन ऑफ इंडिया भरपूर मोठ्या प्रमाणात प्रगती करत आहे. येणारी जी ट्वेंटी ट्वेंटी फोर ऑलिम्पिक्स जी आहे त्याच्याकरता भारत सरकार, भारतीय आर्चरी संघ यांनी संयुक्त विद्यमाने अ, प- प्रयत्न चालू केलेले आहे.
Kind attention archers. Here's the target assignment for the Indian round mixed team के लिए one by eight elimination.
त्या पद्धतीने तयारीसुद्धा चालू केली आहे. पण जो आठ सतरा वर्षाचा खालचा जो विद्यार्थी जो इथे खेळतो आहे त्याची तयारी मात्र वीस ते twenty twenty एटच्या ऑलिम्पिक्सकरता ही a, पूर्ण तयारी चालू आहे.
Target number thirty-six, Maharashtra versus target number thirty-seven, Uttarakhand.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.